राज्यातील शिक्षकांना दिलासा देताना हायकोर्टाने आज राज्य सरकारला खडे बोल सुनावले आहेत व दोनच दिवसांची मुदत देत शिक्षक कर्मचाऱ्यांच्या बाजूने निकाल देण्याची तयारी सुरू केली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात गेटॉल special चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी देण्यासाठी तारीख पे तारीख, हायकोर्टाची सरकारवर नाराजी, निर्णयासाठी तीन ऑक्टोबरपर्यंत मुदत. इयत्ता सहावी ते आठवीपर्यंतच्या वर्गांचा समावेश असलेल्या उच्च प्राथमिक शाळांमधील सर्व विषय शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करण्यासाठी राज्य सरकार तारीख पे तारीख घेत असल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच कडक ताशेरे टाळायचे असतील तर यावर येत्या तीन ऑक्टोबरपर्यंत निर्णय घ्या व त्याची माहिती रेकॉर्डवर सादर करा असे निर्देश दिले. प्रकरणावर न्यायमूर्तीद्वय अविनाश घरोटे व मुकुलिका जवळकर यांच्यासमक्ष सुनावणी झाली. न्यायालयाने गेल्या बारा सप्टेंबर रोजी ही राज्य सरकारला हा निर्णय घेण्याचा आदेश दिला होता आणि यावर सव्वीस सप्टेंबरपर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करण्यास सांगितले होते. परंतु सरकारने त्या आदेशाचे पालन केले नाही. परिणामी न्यायालयाने गंभीर भूमिका घेऊन वरील निर्देश दिले. सर्व शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी देण्याच्या मागणीसंदर्भात सरकार केवळ चालढकल करीत आहे असे परखड निरीक्षण देखील आदेशात नोंदवले आहे. राज्य सरकारने उच्च प्राथमिक शाळांमधील शिक्षकांपैकी केवळ एक तृतीयांश विषय शिक्षकांना सेवा ज्येष्ठतेनुसार पदवीधर वेतन श्रेणी देण्याचा वादग्रस्त निर्णय घेतला आहे. या संदर्भात तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी परिपत्रक जारी करण्यात आले आहे. त्याविरुद्ध इतर पीडित शिक्षकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. समान काम समान वेतन या तत्वानुसार सर्व शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी देणे आवश्यक आहे. सरकार यामध्ये भेदभाव करू शकत नाही आणि यामुळे वादग्रस्त निर्णय घटनाबाह्य आहे असे त्यांचे म्हणणे आहे. तर विशेष समितीची शिफारस समर्थनात पीडित शिक्षकांचे वकील ॲडव्होकेट प्रदीप क्षीरसागर यांनी याचिकेवरील सुनावणी दरम्यान विशेष समितीच्या शिफारसीकडे न्यायालयाचे लक्ष वेधले. राज्य सरकारने या मागणीचा अभ्यास करण्यासाठी विशेष समिती स्थापन केली होती. त्या समितीने समान काम समान वेतन तत्वाचे समर्थन करून सर्व शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करणे आवश्यक असल्याची शिफारस केली आहे. असे असताना राज्य सरकार या मागणीवर निर्णय घेण्यासाठी विलंब करीत आहे असे त्यांनी सांगितले. न्यायालयालाही या मुद्द्यांमध्ये तथ्य आढळून आले.